Hi, great Riyansh morning. मी महादेव अंकुश भोसले, मुक्काम पोस्ट आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी अभिजित सरांच्या टीममधून रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे आणि मी आज
तोंडले बोंडले.
तोंडले बोंडले, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहे. आणि या मावशींना एक दीड महिन्यापूर्वी नागनाथ कांबळे सरांनी रियांश अमृत ज्यूस दिले होते आणि त्यांना काय रिझल्ट आला आणि ते त्यांच्या मुखातूनच आपण ऐकू.
आपण
मावशी, तुम्हाला हे
नाव सांगा.
हं.
अमृत ज्यूस कधी दिले होतं?
हं. एक महिना झाला.
एक महिना झालं.
हं.
आता पहिली बॉटल तुमची संपली, आता ही दुसरी बॉटल चालू आहे.
हां. दुस हां.
तुम्हाला काय आजार होता?
मला हे गुडघं, सांध, परत असं सगळं पित्ताचा आजार, पोट, डोकं असं सगळं दुखायचं, मान.
काय?
ते आता मला ती घेतल्यापासून कमी वाटायला लागले सगळं.
बर, हां,
हां. आता मी ही बा ती बाटली माझी आता होत आली पूर्ण, ही दुसरी चालू करायला लागली. मग आता माझं कमी आलेलं आहे सगळं, मला सरळ चालता येतंय. असं लंगडत लय चालता येत नाही, आता सरळ मी चालायला लागली.
तुम्ही चालू शकता थोडं?
हां, चालू शक हं.
चालून दाखवा बरं आता थोडं.
ठीक आहे. ही अशी सरळ चालायला लागली, आधी सरळ चालत नव्हती. हं.
फेरा.
ती सरळ चालायला लागली, अगोदर अशी वाकडी चालत होती, आता सरळ चालते ती ज्यूस घेतल्यापासून.
बरं, तुम्ही इतरांना काय सांगू शकता?
आता तुम्ही इतरांना काय सांगू शकताय की काय?
मी आता मी बरी झाली म्हणून सगळ्याला सल्ला देते की हे अमृत ज्यूस घ्या, मग तुम्ही पण बरं होचाल माझ्यासारखं, अशी मी सांगू शकते.
ओके.
हां.
हर हर.
हर हर रियांश, घर घर रियांश.